10 कोटींच्या फसवणुकीप्रकरणी महिलेला अटक. एका महिलेने तब्बल 70 जणांची जवळपास 10 कोटींची फसवणूक. यवतमाळ. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नातेवाईक असल्याची बतावणी करून एका महिलेने तब्बल 70 जणांची जवळपास 10 कोटींची फसवणूक केल्याचा प्रकार काही महिन्यांपूर्वी उघडकीस आला होता. या प्रकरणातील आरोपी महिलेला आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. मीरा फडणीस असे या महिलेचे नाव असून घोटाळ्यातील तिचा सहकारी अनिरुद्ध होशिंग सध्या नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात आहे. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्रालयाच्या पर्यटन विभागात सल्लागारपदी नियुक्ती झाल्याचे सांगत तिने आणि होशिंगने हा घोटाळा केला. पर्यटन मंत्रालयाच्या स्कीममध्ये गुंतवणूक करण्याची उत्तम संधी असल्याचे आणि भरघोस परतावा आणि कमावण्याची संधी असल्याचे आमिष मीरा फडणीस आणि अनिरुद्ध होशिंग यांनी दिले. अनिरुद्धची ओळख मीरा फडणीस पर्यटन मंत्रालयाचा अधिकारी म्हणून करून द्यायची. या दरम्यान अनेकांशी भेटी होऊन त्यांच्याकडून पैसे देण्यात आले. करार झाल्यानंतर परतावा सुरू होईल असे सांगितले गेले. करार झालाच नाही. मीरा यवतमाळात आल्याची माहिती मिळताच ईडब्ल्यूओच्या पथकाने मीराला ताब्यात घेतले आहे. आज तिला पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.